मी आलो आमची फेमस पावसमध्ये समोसा, भाग्यवान भेल समोसा सेंटर. म्हणजे मी जवळजवळ लहानपासून इथे आम्ही समोसा खात आलो आणि 15 रुपयाला समोसा आणि 35 रुपयाला भेल आहे. भेल पण एक नंबर असेल मित्रांनो. राहुल बघता एकदम गरम गरम समोसा असेल. हे बघा तिकडे मध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो भाग्यवान भेल सेंटर इथे समोसा. इथे लहानपणापासून मित्रांनो आम्ही इथं समोसा खातो. आणि आमच्या राहुलने मागवला. राहुल, तुला नाही, तुला नाही घेत बा. हे बघा, एकदम भेल, दोन चटणी आहेत ना, हिरवी आणि काय म्हणतो. इकडे जरा जातो काय व्हिडिओ करतो हा, एक मिनटं. कुठं चॅनल आहे? नाही बघा, इथे गरम गरम एकदम समोसे असतात. एका वेळी किती टाकता? एका 40 40-50 बसतात. पावसाला तर मित्रांनो कधी आला तर पावस बीच जवळच एक हे समोसा भाग्यवान समोसा भेळ सेंटर आहे. नक्की भेट द्या. आम्ही लहानपणापासून आम्ही इथे समोसा खातो. आज जवळजवळ 25 वर्ष झाली या सेंटरला. हो. किती वर्ष झाली तरी?
25 वर्ष.
25 वर्ष झाले.
हो, दोन घ्या.
साथ दिलाय ना इथे. हा, हे बघा. हा, मग मी
परवा झाला होता, 25 वर्षानंतर आला खायला.
कोण?
पहिल्यांदा खायचं होतं कॉलेजचं पोरगा होता.
हा हा
मुंबईला वगैरे राहणार आता.
मग आम्हाला मला 30 वर्ष होऊन गेली. मग मी 25 वर्ष तुमचं खायचं वडापाव.
दोन हवेत ना?
25 वर्ष झाली मित्रांनो. देतो ना. हे बघा एकदम गरम गरम. आम्ही चाललो घरी आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.